पालकमंत्री पदावरून Vijay Wadettiwar यांनी सरकारवर टीका केलेली आहे. जान सव्वीस जानेवारी पूर्वी पालकमंत्री ठरतील असं सांगितलं जात आहे आणि त्यामुळे पालकमंत्री फक्त झेंडा फडकवण्यापुरतेच आहेत का, असा सवाल वडेट्टीवारांनी उपस्थित केलाय. मुख्यमंत्र्यांनी सर्व जिल्ह्यांचा पालकमंत्री व्हावं असा टोलाही त्यांनी लगावलाय.
लवकर करा जे काही करायचंय. सव्वीस जानेवारीपर्यंत होईल. कशाला सव्वीस जानेवारी आता? म्हणजे झेंडा फडकवण्यापुरतीच पालकमंत्री काय? की तो जिल्ह्यामध्ये अनेक प्रश्न आहेत, सहा महिन्यापासून त्या जिल्ह्याचे वाली कोणी नाही, त्यामुळे लवकरात लवकर केलं पाहिजे. नाहीतर मुख्यमंत्र्यांनीच सव्वीस जानेवारीचे सर्व maharashtra तील झेंडे फडकवावेत, नाव लिहून टाकावं, लाईनीमध्ये सव्वीस जिल्ह्यांचे झेंडे उभारावेत मंत्रालयाच्या पुढे आणि दोन दोन मिनिटामध्ये एक एक झेंडा फडकून टाकावा. काय चाललंय मलाच कळत नाही. यावर प्रतिक्रिया देताना सुद्धा आम्हाला चीड येते की इतकं पाशवी बहुमत मिळून सुद्धा तुम्ही मंत्रिमंडळ धड चालत नाही, पालकमंत्री नेमले जात नाही.
Zee चोवीस तास.